नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. महाराष्ट्रात, कर्नाटकात पावसाचा हाहाकार झाला. अनेक दत्तस्थानं ही नदीकाठी आहेत, संगमस्थानी आहेत. त्यापैकी एक जे अपरिचित आणि आता परिचित होत असलेलं पवित्र स्थान म्हणजे श्री क्षेत्र कुमसी, जिल्हा विजापूर. गाणगापूरला जाताना अक्कलकोट दुधनी रेल्वे फाटक, त्याच्यानंतर अफजलपूर गाव आणि अफजलपूर गावापासून बारा किलोमीटर अंतरावर जगाच्या इतिहासात घडलेली तिसरी विश्वदर्शनची घटना या ठिकाणी घडलेली आहे. त्याला सर्वात मोठा पुरावा म्हणजे गुरुचरित्र अध्याय नंबर चोवीस ते एकोणतीस यामध्ये कुमसी ग्रामी गुरु नृसिंह सरस्वती महाराजांनी त्रिविक्रम भारतीला विश्वदर्शन दिलं. आणि या स्थानाबद्दल यापूर्वी मी बऱ्याच वेळा सांगितलं आहे, पण हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश असा की मी माझी मतं आहे ती स्पष्टपणे मांडतो आणि मांडण्याच्या अगोदर मी तो प्रयत्न केलेला असतो, करत असतो आणि करणार पण. बरेच भाविक ज्या त्या स्थानी जातात, नको त्या ठिकाणी नको तेवढे पैसे देणगी म्हणून अर्पण करतात, पण ज्या ठिकाणी त्यांची देणगी वापरली जायला पाहिजे ती दहा टक्केसुद्धा वापरली जात नाही. देवस्थानी प्रचंड भ्रष्टाचार वाढलेला आहे. आपण वृत्तपत्रातून वाचतो, चॅनलमध्ये पाहतो, अनेकांची चौकशी चालू आहे. पण भाविक भक्ताचं काय झालं, केव्हा एकदा त्या तीर्थस्थानी जातो, रांगेत उभं राहतो, डोळे बंद करून दर्शन घेतो, ऑफिसमध्ये जाऊन पावती फाडतो, यात्रा समाप्त. याशिवाय भाविक भक्त काहीही करत नाहीत. आणि नंतर अनेक वेळा अनेक ठिकाणी बोलतात की आम्ही देवाचं एवढं करतो, परंतु आमचं चांगलं का होत नाही किंवा आमच्या मनासारखं का होत नाही. होणारच नाही, कारण सगळा मार्ग चुकीचा चाललेला आहे. सांगणारं कोण नाही आणि ऐकणारं तर कोणच नाही आणि ऐकतसुद्धा नाहीत. तर हे असे जे पैसे असतात, बरं आपण काय लाखो रुपये देत नाहीत, लोक कमीत कमी जेवढं दे देता येईल तेवढं देवाला देतात. तर हे सांगायचा उद्देश एवढाच की या पावसाच्या हाहाकारामुळं जे क्षेत्र कुमसी गाव आहे ते पूर्णपणे पाण्यामध्ये बुडालेलं. त्या विश्वदर्शनच्या पादुका आहेत, त्या पादुका पाण्याखाली होत्या बरेच दिवस. आजूबाजूला दोन एकरचा जो परिसर आहे, कारण हे गाव आहे, हे स्थान आहे, हे भीमा आणि कृष्णा नदीच्या संगमावर कुमशी गावाच्या कुमशी गावापासून अगदी अर्धा किलोमीटर अंतरावर हे स्थान आहे. निसर्ग वातावरण आहे. जे भाविक जाऊन आले असतील त्यांना या स्थानाची कल्पना असेल, जे भाविक आता जातील त्यांच्याही लक्षात येईल.
श्रीपाद वल्लभांची मूर्ती पण तिथं बसवलेली आहे. आणि त्रिविक्रम भारतीच्या चौदाव्या पिढीतील रघुनाथ भट्ट पुजारी यांनी हे स्थान <clears throat> पुढे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्यापर्यंत आपण सगळे भाविक भक्त सहकार्य करत आहोत, करणार आहोत आणि करायलाच पाहिजे. मागं एक पाच सहा वर्षापूर्वी संपूर्ण म्हणजे शून्य झालं होतं. शंभर रुपयापासून पुन्हा शं शून्य पैशापर्यंत खाली आलं, एवढं प्रचंड नुकसान झालं. आणि आतासुद्धा परत चार पाच वर्षानंतर तीच परिस्थिती आलेली आहे. संपूर्ण स्थान पाण्यामध्ये होतं, सगळा चिखल झालेला आहे, झाडं नाहीत. नवीन आपलं भक्तनिवास बांधलं होतं, त्याच्यामध्ये सहा फूट पाणी होतं. हा फोटो व्हिडिओ ज्यांनी काढून पाठवला आहे तो मी हा माझं सांग सांगितल्यानंतर तो व्हिडिओ आपण अवश्य पाहावा, त्याला जोडूनच घेतलेला आहे. तर अशा स्थानाला आपण फुल ना फुलाची पाकळी मदत करायला पाहिजे. माझी ते इच्छा भरपूर आहे की फार मोठ्या प्रमाणात त्याला सहकार्य करणं गरजेचं आहे. श्रीपाद वल्लभ ताकद देतील, नृसिंह सरस्वती महाराज ताकद देतील आणि आपल्या अक्कलकोट स्वामींचे भक्त जर आव्हान केलं तर भरपूर प्रमाणात सहकार्य करतील. अडचण एकच आहे की त्या गावात बँक नाही, बँक थोड्या लांब अंतरावर आहे. तर ज्यांना काही मदत करायची असेल त्यांनी श्री त्रिविक्रम भारती सेवा समिती, श्री त्रिविक्रम भारती सेवा समिती या नावाने जर चेक पाठवला तो माझ्याकडे पाठवा, मी त्यांना पोहोच करेल आणि त्यांची रिसीट तुम्हाला मी व्हॉट्सअपवर दाखवू शकतो. कारण जाणंही अवघड आहे, बाकीच्या गोष्टी तर जमून येतीलच येतील, पण आपण तात्काळ मदत करणं अवघड आहे. काय होतं, काही लोक पैसे देतात ते पावतीच्या मागच लागतात, चार फोन येतात, अजून पावती आली नाही, अमु अमुक पावती आली नाही, त्यामुळं ही जबाबदारी घ्यायला नको वाटतं. म्हणून पैसे माझ्या नावाने पाठवू नका, मलाही पैशाची आवश्यकता नाही आहे. परंतु ज्यांना मनापासून या कार्याला सहकार्य करायचं असेल तर श्री त्रिविक्रम भारती सेवा समिती एवढ्या नावाने चेक लिहिला तर चालेल. त्यांच्याकडून जर आपल्याला लवकरच क्यू आर कोड मिळाला तर उत्तमच आहे, तो सुद्धा मी वेगळ्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक देईल. तर असं हे आपण सहकार्य करणं गरजेचं आहे. लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि जे या स्थानाला जाऊन आलेत त्यांना कल्पना असेल की नरसोबावाडी गाणगापूरसारखंच हे स्थान भविष्यामध्ये फार प्रसिद्धीस येणार आहे. कारण सध्या वातावरण इथलं निसर्गाचं अनुसरून आहे, खाली नदी आहे, कृष्ण आणि भीमाचा संगम आहे. रघुनाथ भट पुजारी अत्यंत मनोभावे सेवा करतात आणि त्यांनी ठरवलं आहे की हे लवकरात लवकर आपण पुन्हा उभं करू आणि भविष्यात त्रास होऊ नये म्हणून आणखी काही दखल घेता आली तर घेऊ, परंतु त्या ह्या स्थानापासून काही अंतरावरती सुद्धा एक नवीन भक्तनिवास बांधणार आहेत. तिथं सेवा करण्यासाठी, पारायण करण्यासाठी, परत नामस्मरण करण्यासाठी, ध्यान करण्यासाठी वेगळी जागा घेऊन तिथं वेगळ्या प्रकारे बांधकाम होईल. परंतु हे सुद्धा स्थान जे नुकसान झालेलं आहे ते सुद्धा भरून काढण्यास गरजेचं आहे. गुरुचरित्र अध्याय नंबर चोवीस ते एकोणतीसमध्ये या स्थानाचा उल्लेख आहे. मी अनेक वेळा जाऊन आलो, अनेक वेळा मी जाणार पण आहे. मी गुरु नृसिंह सरस्वती महाराजांना प्रार्थना केली की मला ताकद द्या आणि ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे त्यांनी परस्पर पाठवायला अडचण काहीच नाही, परंतु तिथं त्या गावात पोस्ट पण नाही आहे, बँक पण नाही आहे. जे समक्ष जातील त्याला वेळ लागेल. क्यू आर कोड मिळणंसुद्धा आता अवघड आहे, कारण त्यांचं सगळं नुकसान झालेलं आहे. सगळं आठ नऊ दिवस पाण्यामध्ये होतं. पूर्ण त्या परिसराला दहा दहा ते पंधरा फूट पाणी पसरलेलं होतं. त्यामुळं जर ज्यांना काही भाविक मद मदत करायची असेल तर ह्याच्याबरोबर एक त्यांच्या बँक अकाउंटचं मी पत्रक पण जोडलेलं आहे, ते आपण काळजीपूर्वक पाहावं. क्यू आर कोड नंतर मिळेल. आणि अगदी जर वाटलं तर त्रिविक्रम भारती सेवा समिती, श्री त्रिविक्रम भारती सेवा समिती या नावाने चेक पाठवावा. आणि आपण सर्व दत्तभक्त आहोत, स्वामी भक्त आहोत आणि अशा कार्याला आपलं फुल ना फुलाची पाकळी जर मदतीला पोहोचली तर गुरु नृसिंह सरस्वती महाराज प्रत्येकाला आशीर्वाद देतील आणि तो जीवनामध्ये हाच आशीर्वाद महत्त्वाचा असतो. देवाच्या पेटीमध्ये पैसे टाकले जातात, पुढं काहीही होत नाही, पण इथं गेलेला पैसा पूर्ण ख मनापासून खर्च होईल आणि हे स्थान पुन्हा उदयाला येईल, ते उदयाला यावं. आपण सर्व दत्तभक्त या पाठीशी उभं राहू. अधिक जर काही हवं असेल तर त्यांचा फोन नंबरसुद्धा दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याबरोबर हिंदीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये बोलू शकता. पुन्हा अशी वेळ येऊ नये असं नृसिंह सरस्वती महाराजांना आपण प्रार्थना करू. पण नदीकाठी जेव्हा ही स्थानं वसली जातात तेव्हा असा त्रास होणार. आता दुसरं एक सांगायचं झालं तर ही जी संगम स्थानं आहेत तिथं अनेक संत महात्मे तिथं अनुष्ठानाला का जात होते की तिथं लोकांचा त्रास होऊ नये आणि ते तिथं कुणाला येऊसुद्धा देत नव्हते. तुम्ही कुरवपूर पहा, गाणगापूर पहा, नरसोबावाडी, औदुंबर, हे कुमशी किंवा अन्य जी मला माहीत नाहीत अशी सुद्धा बरेच स्थाने आहेत की तिथं ही लोकं जायचे, उपासना करायचे, अनुष्ठान करायचे की त्यांना लोकांपासून लांब राहायचं होतं. आणि अनेक वेळा ते तिथं लोकांना येण्याला प्रतिबंध पण घालायचे. पण आज पूर्ण चित्र बदललेलं आहे. या ठिकाणीच गर्दी वाढलेली आहे.
गाड्या वाढलेल्या आहेत, बंगले वाढलेले आहेत, अपार्टमेंट झालेले आहेत, त्यामुळं पाण्याला वाट मिळत नाही आणि मग पाणी जे बांधकाम झालेलं आहे त्या स्थानामध्ये घुसलं जातं आणि मग अनेक प्रकारचं नुकसान होतं. इथं नुकसान म्हणजे यांचं राहतं घर आणि मंदिरच बुडालं, परंतु आजूबाजूला जी शेती होती किंवा आणखी काही त्यांनी दोन भक्तनिवास बांधण्याची तयारी केली होती, काही मटेरियल येऊन पडलं होतं, काही बांधकाम पण झालेलं होतं, त्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तर ते नुकसान भर भरून काढायचं गुरु दर्शी गुरु नृसिंह सरस्वती महाराज करून घेतीलच, पण आपल्याला ही संधी मिळाली, आपण या संधीचा फायदा घेऊ आणि त्यांना योग्य ती मदत पाठवू. आज एवढंच. अधिक माहिती उप उपलब्ध झाली तर मी पुन्हा एक व्हिडिओ करेल. आपण सढळ हाताने मदत करा. आणि एक दुसरी विनंती की देवाच्या पेटीत पैसे टाकण्यापेक्षा जे तुम्हाला टाकायचे असतात ते एका बाजूला आपल्या घरामध्येच एका बाजूला तुम्ही काढून ठेवा. पुढं मागं कुठेतरी नवीन ठिकाणीसुद्धा आपल्याला असं सहकार्य करता येईल. पेटीतले पैसे पेटी फोडल्यानंतर मोजले जातात, एकतर भ्रष्टाचार तरी होतो, अन्यथा ते पैसे मोजले जातात आणि त्या बँकेमध्ये भरले जातात आणि बँकेमध्ये ती रक्कम साठते आणि त्याचा पुन्हा गैरवापर होतो. स्पष्ट सांगितलेलं आहे, जे घडतं आहे ते सांगितलं आहे, कुणाला ते पटो न पटो पण हा विचार मांडलेला आहे. तर आपण या कार्याला मदत करावी अशी तुम्हाला आणि गुरु नृसिंह सरस्वती महाराजांना विनंती आहे की त्यांनी हे स्थान लवकरात लवकर भाविकांना दर्शनासाठी, अनुष्ठानासाठी आणि सेवा करण्यासाठी उपलब्ध करून द्यावं अशी प्रार्थना करतो. नमस्कार.